नमस्कार, आज आपण निघालो आहोत रामचंद्र वासुदेव मराठे यांचा 100-125 वर्षापूर्वीचा एक वाडा पाहिला मालदोली या गावात. मालदोली गावात जाताना भेले नावाचं एक गाव लागतं, ते आवर्जून पहा, त्याविषयी पुन्हा कधीतरी. तर हा जो वाडा आहे तिथे जाण्यापूर्वी आपण मालदोली बंदरामध्ये प्रवेश करतो. तिथे शैलेश संसारे यांचं एक रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टचं वैशिष्ट्य म्हणजे या खाडीपट्ट्यात दुर्मिळ असणारा अनव नावाचा मासा आणि सोबत भाकरी हा ब्रेकफास्ट करायला विसरू नका. आपला ब्रेकफास्ट झाला की तिथून थेट जायचं ते अर्धा किलोमीटरवरील रामचंद्र वासुदेव मराठे यांच्या 100-125 वर्षापूर्वीच्या वाड्यामध्ये. या वाड्याचे संपूर्ण काम भारतरत्न डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे मित्र रामचंद्र वासुदेव मराठे यांनी पूर्ण केले. हा वाडा संपूर्ण 7.5 एकर परिसरामध्ये पसरलेला आहे. त्यातील 2 एकरमध्ये बांधीव काम आहे. वाड्याची रचना मध्यभाग आणि मध्यभागाच्या दोन्ही बाजूला समान खोल्यांचं वाटप अशा पद्धतीनं केलेलं आहे. इथे एक पन्हळीची रचना पाहायला मिळाली. जुन्या काळातले पन्हळ हे बिडाचे बनलेले असत आणि त्याचं गंजण्याचं प्रमाण जवळजवळ 0 असे. जसं आजही कुतुब मिनार गंजलेला नाही तसा हा ELG कंपनीचा पाईप आजही सुव्यवस्थित दिसून येतो. वाड्यात प्रवेश करताना आपल्याला थेट मागील दरवाजा दिसतो. तसेच रामचंद्र वासुदेव मराठे यांचं फोटोतून दर्शन होते. दिवाणखान्यात पाहता क्षणी लक्ष वेधून घेते ते देवघराची खोली. इथे व्यवस्थित रचना केलेली दिसून येते. तसेच शिसवी लाकडावरती नक्षीकामही पाहायला मिळते. जुन्या काळातील फळी ठेवण्यासाठीच्या खुंट्यासुद्धा तिथे पाहावयास मिळतात. वाड्याच्या खिडक्यांची रचना अशी केली आहे की कुठच्याही खोलीमध्ये स्वच्छ मोकळा असा सूर्यप्रकाश आपल्याला पाहायला मिळतो. तसेच अजून इथे एक रचना पाहायला मिळाली. प्रत्येक खोली ही दुसऱ्या खोलीशी एका अशा भिंतीतल्या छोट्या खिडकीनं कनेक्टेड आहे. त्यामुळे पलीकडच्या खोलीमध्ये काय चाललं आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. वाड्याचे जे वासे आहेत ते लोखंडी आहेत.
सहसा लाकडी वासे पाहायला मिळतात, पण इथे लोखंडी वासे पाहायला मिळाले आणि ते आजही तसे चांगल्या अवस्थेत आहेत. अजून एक महत्त्वाची रचना म्हणजे इथे वृद्धांना उतरण्याकरता किंवा चढण्याकरता सोपे पडतील असे जिने आणि त्या जिन्यांना व्यवस्थित असणारं कठडा. हा आश्रम सध्या विश्व हिंदू परिषद संचालित एका वृद्धाश्रमामध्ये रूपांतरित झालेला आहे. वाड्याच्या सभोवती 175 विविध जातीची आंब्याची झाडे आहेत आणि या बागेचं वैशिष्ट्य असं की दर 3-4 झाडामागे सोनचाफा, खुरी आणि बकुळ या झाडांची रचना करण्यात आली आहे, जेणेकरून नैसर्गिक मधमाशा तिथेच परागीभवनाच्या प्रक्रियेमध्ये आपोआप सहभागी होतील. वाड्याची रचना करताना चारी बाजूला सज्जे ठेवण्यात आलेले आहेत, जेणेकरून कुठेही उभे राहिलं तरी संपूर्ण बाग चारी बाजूनं आपल्या नजरेसमोर येते. 100-125 वर्षापूर्वीच्या तंत्रज्ञांनी बागेची रचना करताना त्यामध्ये केलेली फुलांच्या झाडाची योजना ही अप्रतिम कल्पना आहे, जेणेकरून परागीभवन नैसर्गिक पद्धतीनं सुरू राहावे आणि भरघोस उत्पन्न मिळावे. त्या काळातील उत्कृष्ट सिव्हिल इंजिनिअरिंग पाहायचं असेल तर विद्यार्थ्यांच्या सहली इथे जरूर आणा. तंत्रज्ञ काय कमालीचं काम करत होते त्या काळात सुद्धा हे पाहायला मिळतं. सध्याच्या वारसदारांनी हा वाडा विश्व हिंदू परिषदेस डोनेट केला असून सध्या तिथे आनंद आश्रम नावाचा एक वृद्धाश्रम चालवला जातो. ह्या वाड्याला पूर्वीच्या वाड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे पोटमाळा सुद्धा आहे, जेणेकरून वाळवण टाकायला नैसर्गिक स्वच्छ सूर्यप्रकाश मिळावा. वाड्याला भेट द्यायची असल्यास ती विश्व हिंदू परिषदेचे विश्वस्त श्री दीपक भाटिया यांच्याशी संपर्क करा. त्यांचा फोन नंबर व्हिडिओमध्ये दिसत आहे. कोकणला भेट देताना आपल्या डोळ्यासमोर नेहमी बीच असतो, पण कोकण खरं दडलं आहे गावागावातल्या वाड्यावाड्यातून आणि वाडीवाडीतून. धन्यवाद.